नाशिक जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धा उत्साहात संपन्न. टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने 14 वर्षातील टेनिस क्रिकेट अजिंक्य स्पर्धा व निवड चाचणी नाशिक येथील दत्ता मोगरे स्टेडियम, नाशिक येथे उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या महिला अध्यक्ष धनश्री गिरी, नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव विलास गायकवाड, सहसचिव धनंजय लोखंडे, विलास गिरी व क्रीडा शिक्षक योगिता महाजन व प्रतीक्षा कोटकर इत्यादी उपस्थित होते. नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना टेनिस क्रिकेट खेळाबद्दल नियम व माहिती सांगितली. जिल्हास्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेसाठी जिल्ह्यातून 63 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी निफाड, नाशिक, दिंडोरी, इगतपुरी, सुरगाणा, पेठ या तालुक्यातील खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रथम क्रमांक के. के. वाघ इंग्लिश मीडियम स्कूल, काकासाहेब नगर, द्वितीय क्रमांक क्रीडा सह्याद्री निफाड, तृतीय क्रमांक ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल, नाशिक व मुलींमध्ये प्रथम क्रमांक सरस्वती विद्यालय निफाड, द्वितीय क्रमांक के. के. वाघ इंग्लिश मीडियम स्कूल, काकासाहेब नगर, तृतीय क्रमांक स्पिरिट स्पोर्ट्स अकॅडमी, नाशिक यांनी मिळवल्याबद्दल यांचे अभिनंदन होत आहे. या निवड चाचणीतून ज्या खेळाडूंची निवड होणार आहे, ते खेळाडू 8 ते 11 फेब्रुवारी 2024 रोजी पुणे येथे होत असलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी नाशिक जिल्ह्याचे नेतृत्व करणार आहेत. या स्पर्धेत धनंजय लोखंडे, विजय घोटेकर, योगिता महाजन, प्रतीक्षा कोटकर यांनी पंच म्हणून काम केले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव विलास गायकवाड यांनी परिश्रम घेतले.